हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना.
तर आता संध्याकाळच्या वेळेला आम्ही यात्रेमध्ये निघालो होतो आणि यात्रेमध्ये जाता जाता खूप अंधार झाला होता, त्याच्यामुळे मग शूटिंग जेवढं मला घेता आलं तेवढं मी घेऊन तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज मी तुम्हाला संत तुकाराम महाराज यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, कारण मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करेल. आणि संत तुकाराम महाराज हे विचारवंत, समाजसेवक आणि कवीसुद्धा होते. त्यामुळे संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं. तुकाराम महाराजांचा अभंग आज पण खूप लोकप्रिय आहेत, कारण आहे ना संत तुकाराम बीज म्हणजे काय, ती कधी असते, या वर्ष या वर्षी ती बीज कधी आहे, हे मी तुम्हाला सगळं सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि या संतांपैकी एक संत तुकाराम महाराज होते. आणि संत तुकाराम महाराज हे आपल्या अभंगामधून लोकांना प्रेरणा द्यायचे. तुकाराम महाराज यांचे अभंग खूप लोकप्रिय आहेत. संत तुकाराम महाराज पुढचा विचार म्हणजे काळाचा पुढचा विचार मांडणारे एक सत्यशोधक विचारांचेच संत होते आणि त्यांच्या अभंगांना ना एक व्यावहारिकतेची सुद्धा जोड होती आणि सामान्य माणसाच्या जगण्यातील विचार साहित्यात मांडले तरी संत तुकाराम महाराज हे वारकरी संत होते. कारण आहे ना संत तुकाराम महाराज यांचा जन्म देहू गावात झाला होता. संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हणून पण ओळखलं जातं आणि तुकाराम बीज पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. तर तुकाराम महाराज यांचा जन्म देहू गावात वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला होता. तर फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठगमन झाले होते असं पण मानलं जातं. आणि संत तुकाराम महाराज यांना वैकुंठी घेऊन गेल्याची मान्यतासुद्धा आहे, म्हणून या दिवसाला तुकाराम बीजसुद्धा म्हटलं जातं. तर फाल्गुन वद्य द्वितीयेच्या दिवशी तुकाराम महाराज यांनी सदेह वैकुंठगमन केले. मात्र संत तुकाराम महाराज वैकुंठात गेले की नाही याबाबत काही वेगळी वेगळी मते आहेत, पण या दिवशी तुकाराम बीज म्हणून सुद्धा साजरे केली जाते. तर इथे एक वृक्ष आहे, नांदुरकी वृक्ष, आणि या वृक्षाचे महत्त्व काय हे सुद्धा थोडंसं मी तुम्हाला सांगते. तर या परिसरात एक वृक्ष आहे आणि त्या वृक्षाचं नाव नांदुरकी वृक्ष आहे. आणि तुकाराम महाराजांनी आपला देह ठेवण्यासाठी पांडुरंगाचेच नामस्मरण केलं होतं आणि हे नामस्मरण त्यांनी नांदुरकी वृक्षाच्या छायेखालीच केलं होतं. तुकाराम महाराज यांचे वैकुंठ गमन हे सगळ्या सगळ्या गावकऱ्यांसमोर झाले होते आणि तेव्हापासून आहे ना हे नांदुरकी वृक्षासमोर नतमस्तक होतात जे गावकरी आहेत ते. आणि या दिवशी तुकाराम बीजच्या दिवशी ना हा नांदुरकी वृक्ष हलतो असं म्हटलं जातं. तर तुम्ही पाहू शकताय, मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि अजून जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल पूर्ण मंदिराचा, गाथा मंदिराचा, पूर्ण जेवढं काही आहे, इथं इंद्रायणी नदी आहे, याचा पूर्ण जर व्हिडिओ असेल ना तर मी एखाद्या दिवशी तुम्हाला पूर्ण मोठा ब्लॉग नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर आता आम्ही यात्रेमध्ये फिरत होतो. खूप मोठी यात्रा होती, खूप छान छान वस्तू किंवा खूप छान छान गोष्टी यात्रेमध्ये असतात. तर तुम्ही पाहतच आहात. आणि खूप दुरून दुरून लोकं येतात, खूप लांबून लोकं येतात यात्रेसाठी, कारण त्यांना संत तुकाराम महाराजांच्या चरणाशी नतमस्तक व्हायचं असतं आणि जो नांदुरकी वृक्ष आहे तो हलतानासुद्धा पाहायचा असतं, फुलं टाकायची असतात. त्याच्यामुळे खूप दुरून लोकं आलेले असतात आणि त्यांची दुपारी बारा वाजता खरंच खूप गर्दी असते आणि संध्याकाळच्या वेळेला यात्रेकरूंची खूप मोठी गर्दी असते. कोणी खरेदी करायला येतं, कोणी यात्रेमध्ये फिरायला येतं. तर तुम्ही पाहू शकताय किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. आणि आम्ही पण संध्याकाळच्या वेळेला आलो होतो, कारण तुम्हाला पण जे कोणी इथपर्यंत येऊ शकत नाही त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ पोस्ट आहे, कारण त्यांना पण माहिती होईल की किती मोठी यात्रा असते आणि तुकाराम बीज म्हणजे काय हे सुद्धा त्यांना थोडंफार समजलं असेल. मी थोडंफार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप छान छान क्वालिटीचे इथं गळ्यातले ॲक्सेसरीज वगैरे सगळं होतं, ड्रेस वगैरे. तर तुम्ही पाहू शकता इथं मुख्य चौदा वा टाळकरी प्रवेशद्वार पण आहे आणि इथे आम्ही थांबलो होतो. तर तुम्हाला मी थोडंसं ना दाखवलेलं आहे शूटिंगमध्ये, तर किती छान दिसते पाहू शकता. आणि गर्दी तर बापरे भयानक गर्दी होती, तरी पण मी खूप शूट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जिथे गर्दी होती तिथे मी अजिबात शूट घेतलेलं नाही आहे, फक्त बाजूबाजूने जेवढं होतं तेवढं मी शूट घेतलेलं आहे. आणि इकडं हे गा वैकुंठ मंदिर आहे, हे जे लाईट लावलेले आहे पूर्ण ते, आणि त्याच्यासमोरच आहे ना नांदुरकी वृक्ष आहे. पण तिकडच्या साईडला मी गेले नाही कारण खूप गर्दी होती आणि मला भीती वाटत होती की मोबाईल वगैरे गेला तर, कारण गर्दीमध्ये जातात मोबाईल वगैरे जातात, सोनं जातं किंवा पैसे वगैरे चोरी होतं, त्याच्यामुळे ना भीती वाटते. म्हणून मग मी जरा लांबून लांबूनच थोडी थोडी शूट केली. तर खूप सारी गर्दी होती इथं. प्रत्येकजण आपल्याला जी कोणती गोष्टी हवी आहेत ते घेण्यासाठी खूप सारी गर्दी होती. लहान मुलांचंसुद्धा मिकी माऊस वगैरे किंवा पाळणे वगैरे हे सगळं आलं होतं.
तर आत्ताच आम्ही यात्रेमधून घरी आलो आहे आणि उशीर झाला, साडेनऊ पावणे दहा झालेले आहेत रात्रीचे. यात्रा खूप एक दोन वाजेपर्यंत चालते, पण इतका वेळ थांबणं पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही पटकन आलो. आणि तुम्ही तर पाहिलं की किती गर्दी आहे आणि जेवढं मला शूट घेता आलं तेवढं मी शूट घेतले आणि ते तुम्हाला दाखवलेलं आहे की किती मोठी यात्रा भरते. अजून ती काहीच नाही, इतकी मोठी यात्रा भरते ना, अख्खं गाव पूर्ण भरलेलं असतं, त्याच्यामुळे ना खूप मोठी यात्रा असते. आणि आता आम्ही आलो आहे बाहेरून आणि मी काही बाहेरचं काही खाल्लं नाही, कारण यात्रेच्या ह्याच्यात कसं असतं आईस्क्रीम वगैरे खाल्लं ना की घसा वगैरे पकडतो आणि तेलकट पण काही नको म्हटलं, कारण बाहेरचं आता कसं यात्रेच्या ह्याच्या निमित्ताने ना खूप साऱ्या असं बरोबर नाहीत बनवत, त्यामुळे मला नाही आवडत, म्हणून आम्ही खाल्लं नाही. फक्त मी स्वीट होममधून दही आणि म्हैसूर घेऊन आले, कारण म्हैसूर मला खूप आवडतो त्याच्यामुळे, आणि परीला पण खूप आवडतो त्यामुळे. तर आता मी ना यात्रेमधून काय काय शॉपिंग केली आहे हे पण मी तुम्हाला दाखवते, चला तर मग.
आपण यात्रेमध्ये जातो त्यावेळेस आपण म्हणतो की मी काहीच घेणार नाही, काहीच घेणार नाही, पण खूप साऱ्या गोष्टी घेऊन येतो. जरी आपल्याला घ्यायच्या नसतात तरीसुद्धा आपण खूप साऱ्या गोष्टी घेऊन येतो. तशाच प्रकारे आज माझं झालेलं आहे. आणि मी इथं पाहू शकता एक लोखंडाची छोटीशी नाजूकशी कढई पण आणलेली आहे. आणि मला तिथे ना स्कर्ट खूप आवडलं, त्याच्यामुळे मग मी माझ्यासाठी एक आणि परीसाठी एक व्हाईट कलरचा स्कर्ट घेऊन आलेला आहे. परीला बार्बीचं कंपॉस तिला आवडलं म्हणून मग ती ते पण आणलेलं आहे. आणि लाटणं पण घेऊन आलेले आहे दोन, दाराचा पडदा आणलेला आहे, तिच्यासाठी डॉल पण घेऊन आलेले आहे. आणि ह्या लिपस्टिक जरा थोड्या बऱ्या वाटल्या मला, म्हणून मग मी ह्या न्यूड कलरच्या लिपस्टिक्स पण घेऊन आले. छान असतात लिपस्टिक पण कलेक्शन, असं शॉपमधलेच लोकं घेऊन बसलेले असतात, त्याच्यामुळे मग मी घेतलेल्या आहेत त्या. तर इथं ह्या ब्रेसलेटची ना खूप क्रेज आहे, त्याच्यामुळे परीसाठी आणलेलं आहे ते. आणि हे जे वेस्टर्न वेअर कानातलं आहे ना, आणि हे दोन्ही पण, तर हे पण मी वेस्टर्न वेअर जेव्हा करते त्यावेळेस घालण्यासाठी मी घेऊन आलेले आहे. आणि हे छोटेसे जे कानातले आहेत ना, खूप सुंदर डिझाईन होते तिथे, मला तरी इतके आवडले होते ना, तर काय घेऊन काय नको असं झालं होतं, पण तरी पण कंट्रोल केलं आणि एवढेच फक्त कानातले मी घेऊन आले. खूप छान दिसत होते ते. आणि हे तीन जे केसांना लावायला बटन्स असतात ते पण मी घेऊन आलेले आहे. आणि एक हेअर क्लिप पण आणलेला आहे परीसाठी. तर इतकी शॉपिंग मी केलेली आहे. आणि परीचं कसं चाललेलं आहे, परीला म्हटलं की ही डॉल आता मला दे, तर कशी म्हणते की नाही माझी, मी कोणाला देणार नाही म्हणून, तर तिच्यासाठीच घेतली होती ही डॉल. आणि एवढीच मी शॉपिंग केलेली आहे. आणि एक आमच्या दादूसाठी ना एक गाडी घेतली श्लोकसाठी, तर ती पण मी दाखवते तुम्हाला. तर आमच्या श्लोकला आहे ना खूप खूप गाड्यांची हौस आहे, त्याच्याकडे खूप साऱ्या गाड्या आहेत, पण त्याला खूप गाड्या आवडतात, त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी हे एक गाडी घेतली आहे, असं ट्रकसारखंच आहे असं मोठं, तर तेच घेतलेलं आहे त्याला खेळण्यासाठी, त्याला आवडतात म्हणून मग ही एक वस्तू घेतली आहे मी.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.